धनंजय मुंडेंच्या वरदहस्तानं कृषी खात्यात तीनशे कोटींचा घोटाळा झालाय. कृषी खात्यांतर्गत विविध साहित्य, खते व उपकरणांच्या खरेदींमध्ये हा भ्रष्टाचार झालाय. एवढंच नव्हे तर कृषी विभागातील कृषी सहाय्यक ते उपसंचालक पदापर्यंतच्या बदल्यांसाठी तब्बल शंभर कोटी रुपयांची तडजोड झाली आहे. धनंजय मुंडेंना अडचणीत आणणारं हे एकामागून एक आरोप केलेत भाजप आमदार सुरेश धस यांनी. फक्त मोकळे आरोप केले नाहीत तर बदल्यासाठीचं रेट कार्डच सुरेश धस यांनी प्रेस नोट मधून जाहीर केलंय. कोणत्या पदाच्या बदलीसाठी किती रुपये रेट ठरला होता, त्या धनंजय मुंडेंच्या वाट्याला किती रक्कम जायची याचेच आकडे सुरेश धस यांनी वाचून दाखवले आणि मुंडेंच्या छातीत पुन्हा एकदा धस्स करून टाकलं. आधीच मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजूनही संशयाची सुई धनुभाऊंवर आहे. त्यातच मुंडेंच्या पाठी लागलेलं भ्रष्टाचाराचे आरोपही काही केला पाठ सोडता झालेत. यापूर्वी पीक विमा घोटाळ्याचा आरोप धनंजय मुंडेंवर झाल्यानंतर आता तर थेट बदल्यांमध्येही त्यांनी पैसे खाल्ल्याचा आरोप सुरेश धस यांनी करत मोठी खळबळ उडवून दिली. त्यामुळे आधीच अडचणीत असलेल्या धनुभाऊंचा पाय आणखीनच खोलात गेला. मुंडे आणि धस यांची भेट झाल्यामुळं दोघांच्यात राजकीय सेटलमेंट झाल्याची बरीच चर्चा देखील झाली होती. यावरून धस एका झटक्यात हिरो टू विलन झाले होते. पण आता पुन्हा मुंडे विरोधाची आपली धार तीव्र करून मुंडेंना ट्रॅपमध्ये अडकवण्याचा मास्टर स्ट्रोक सुरेश धस यांनी केलाय. मुंडेंवरील हा नवाकोरा तीनशे कोटींचा घोटाळा नेमका आहे तरी काय? डीएम या सगळ्या प्रकरणामुळे चहूबाजूंनी ट्रॅप कसे झाले? मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा पुन्हा एकदा कसा टप्प्यात आणलाय त्याचीच ही सगळी कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात सुरेश धस यांनी नेमका काय आरोप केलाय ते. तर धनंजय मुंडेंच्या वरदहस्तानं कृषी खात्यात तीनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. शेतकऱ्यांची तसेच क्षेत्रीय अधिकाऱ्यांची कोणतीही मागणी नसताना खरेदी करण्याचा निर्णय घेतला गेला. एकाच दिवशी प्रस्ताव पाठवला आणि त्याच दिवशी जी आर निघाला. हे सर्व डीबीटीनं द्यावं असं तत्कालीन सनदी अधिकारी प्रवीण गेडाम यांनी सुचवलं होतं. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या मान्यतेनुसार उपसचिव संतोष कराड यांनी नॅनो युरिया, नॅनो डीएपी आणि गोगलगाय प्रादुर्भाव रोखण्यासाठी अग्रिम देण्यात यावा असे आदेश काढल्याची माहिती आमदार धस यांनी दिली. यातील नॅनो युरियामध्ये एकवीस कोटी सव्वीस लाखांचा भ्रष्टाचार झालाय. डीएपी मध्ये छप्पन्न कोटी शहात्तर लाख रुपये, बॅटरीमध्ये पंचेचाळीस कोटी त्रेपन्न लाख मध्ये, कापूस साठवणूक बॅग मध्ये पाचशे सत्तावन्न ची बॅग एक हजार दोनशे पन्नास ला घेण्यात आली आहे. तर एकशे ऐंशी कोटी त्र्याऐंशी लाख रुपये धनंजय मुंडे आणि त्यांच्या चमूनं बाहेर काढल्याचा गंभीर आरोप धस यांनी केला. सुरेश धस केवळ एवढ्यावर थांबले नाही तर कृषी विभागातील बदल्यांसाठी तब्बल शंभर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा दावाही त्यांनी करून रेट कार्ड जाहीर केला. या रेट कार्डमध्ये कोणत्या अधिकाऱ्याकडून बदलीसाठी किती रक्कम घेतली जाते व त्यातील किती रक्कम धनंजय मुंडेंना मिळते हेही त्यांनी अगदी बिनधास्त वाचून दाखवलं. धस यांच्या आरोपानुसार बदल्यांसाठी वीस हजार ते एक कोटी रक्कम ठरली होती. यातील ठराविक रक्कम धनंजय मुंडेंकडे सुद्धा जायची. कृषी सहाय्यक पदाच्या बदलीसाठी साठ हजार रुपये रेट असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं होतं. यातील वीस हजार रुपये तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना मिळत होते, तर उरलेले चाळीस हजार विभागीय कृषी सहसंचालकांना मिळत होते. याचप्रमाणे कृषी पर्यवेक्षकांच्या बदलीसाठी दीड लाख रुपये रेट, यातील चाळीस हजार रुपये वाटा कृषी मंत्री धनंजय मुंडेंना मिळत होता, तर उरलेले संबंधित विभागीय कृषी सहसंचालकांना मिळत होता. कृषी अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी तीन लाख रुपये रेट होता. ही सगळी रक्कम धनंजय मुंडे यांच्याकडे जात होती. कार्यालयीन कृषी अधिकारीसाठी दोन लाख रुपये रेट, हे पैसे धनंजय मुंडेंकडे जात होते. तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी पाच लाख रुपये रेट होता. ही रक्कम सुद्धा थेट धनंजय मुंडे यांच्या खिशात जायची. कार्यालयीन तंत्र अधिकाऱ्याच्या बदलीसाठी चार लाख, कृषी उपसंचालकांच्या बदलीसाठी पाच लाख, उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी सात लाख रुपयांचा रेट होता. अशी धक्कादायक माहिती सुरेश धस यांनी करून मोठी खळबळ उडवून दिली आहे. यासोबतच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी कमीत कमी नऊ लाख रुपये आणि जास्तीत जास्त तीस लाख रुपये रेट असल्याचंही त्यांनी यावेळेस सांगितलं. जिल्हा आणि योजनांची उपलब्धता तपासून हा दर ठरवला जात होता. यातील सगळा पैसा धनंजय मुंडे यांच्याकडे जात होता असा आरोपही त्यांनी यावेळेस केला. इतर कोणत्याही पदासाठी स्वतःच्या कुटुंबाजवळ राहण्यासाठी म्हणून मंत्री स्तरावर होणाऱ्या बदल्यांमध्ये कमीत कमी अडीच लाख रुपये द्यावे लागत होते. तर पदोन्नती प्रक्रियेतील ज्या अधिकाऱ्यांच्या चौकशी सुरू आहेत त्या अधिकाऱ्यांच्या चौकशा बंद करण्यासाठी कमीत कमी पंचवीस लाख ते एक कोटी रुपये घेतले जात होते असा गंभीर आरोपही सुरेश धस यांनी केलाय. महाराष्ट्रात ठराविक एजंटची नेमणूक केली होती. या सर्वांचे सीडीआर काढा, शंभर कोटींपेक्षा अधिकचा भ्रष्टाचार यात समोर येईल. आकाचे कार्य फक्त बीड जिल्ह्यापुरते नव्हते, संपूर्ण महाराष्ट्रात होतं. आता कागदाचा लढा चालू द्या, आता खटला करा, पण मी माघार घेणार नाही. तुम्ही हवं तर माझ्यावर खटला दाखल करा, असं खुलं चॅलेंजही धस यांनी मुंडेंना दिलंय. तसं बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रात मुंडे विरुद्ध धस असा नवीन संघर्ष पाहायला मिळत होता. एकेकाळी एकमेकांचे यार असलेले धस आणि मुंडे आज एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात walmik karad ला अटक झाल्यानंतर वाल्मिकच्या आकाचा शोध घ्यायला हवा असं म्हणत धस यांनी अप्रत्यक्षपणे मुंडेंना टार्गेट केलं होतं. यानंतर मुंडे कृषी मंत्री असताना झालेला पीक विमा घोटाळा समोर आणण्याचं काम सुद्धा याच धसांनी केलं होतं. मध्यंतरी धस मुंडे यांच्यात गुप्त भेट झाल्याची बातमी खुद्द भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनीच फोडल्यानं धसांची चांगलीच गोची देखील झाली होती. त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह देखील निर्माण झालं होतं. धस यांनी मुंडेंसोबत सेटलमेंट तर केली नाही ना, अशाही चर्चा सुरू झाल्या होत्या. पण आता पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत आणि आपण मागे हटणार नाही असं सांगत मुंडेंना इशाराही दिलाय. बाकी धनंजय मुंडेंवर झालेल्या या आरोपांमुळे त्यांच्या इमेजला पुन्हा एकदा डाग लागलाय. सध्या मुंडेंना बॅली पॅल्सी नावाच्या आजाराचं निदान झालं असून ते डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहे. धनुभाऊंना सलग दोन मिनिटंही व्यवस्थित बोलता येईना झालंय. पण या आजारावर मात केल्यानंतर सुरेश धसांच्या आरोपावर ते काय प्रत्युत्तर देणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय.
बाकी तुम्हाला काय वाटतं? सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवर केलेल्या या नव्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होईल का? धनंजय मुंडे या दोषी सापडतील का? की आपली गेलेली विश्वासार्हता परत मिळवण्यासाठी धस यांनी हे आरोप केलेत? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.